टरबूज आणि खरबूज लागवडी संदर्भात संपूर्ण माहिती. कृषी मित्रांनो नमस्कार, मी Sakharam Rathod, STR Agri Coach YouTube चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. कृषी मित्रांनो, तसं जर पाहिलं तर टरबूजाची उन्हाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात मागणी असते. प्रत्येकाला थंडगार, रवेदार आणि गोडवा असा असलेलं टरबूज हे सगळ्यांनाच आवडते. तर टरबूज हे एक लोकप्रिय फळ झालं असल्यामुळे बहुतांशी ग्राहक हे उन्हाळ्यात जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे आपण आज टरबूज आणि खरबूज ह्या दोन्हीच्या संदर्भामध्ये आज आपण सविस्तर माहिती पाहण्याचा प्रयत्न करतोय. तर कृषी मित्रांनो, जर आपण STR Agri Coach YouTube चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझे जे नवीन नवीन येणारे व्हिडिओज आहेत हे सगळ्यात प्रथम आपल्याला पाहायला भेटेल. तसंच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याच्या नंतर आवडल्यास लाईक नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजचा विषय आहे टरबूज, म्हणजेच काही कलिंगड सुद्धा म्हणतात, टरबूज आणि खरबूज ह्या संदर्भात आपण आज संपूर्ण माहिती पाहूया. टरबूजचं आणि खरबूजचं हे सारखंच व्यवस्थापन आहे. खत मात्रा किंवा त्यांना लागवडीची पद्धत हे सारखं प्रमाणात आहे. टरबूजचं आहे तर 55 ते 65 दिवसापर्यंतचा कालावधी आहे. खरबूज 60 ते 70 दिवसापर्यंतचा कालावधी आहे. जास्त मोठा फरक दिसून येत नाहीये, पण व्यवस्थापन जर बघायला गेलो तर हे सारखंच प्रमाणामध्ये येते. काही ठिकाणी बरेच शेतकरी टरबूज प्लस मिरची हे आंतरपीक म्हणजे दोन्हीचं कॉम्बिनेशन करतात. तर कोणाला जर त्या संदर्भात व्हिडिओ लागला तर आपण टरबूज प्लस मिरचीचं सुद्धा त्यांना माहिती देण्याचा प्रयत्न करू, किंवा असे काही शेतकरी असतील तर ते त्यांना आपल्याला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करून विचारावं, आपण नक्की त्या संदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर चला आज आपण टरबूज आणि खरबूजच्या संदर्भात सविस्तर पाहूया. याच्यामध्ये आपण जमिनीची निवड पाहणार आहोत, त्याच्यानंतर बेड कशा पद्धतीने बनवायचं, बेड भरायचे कसं, त्याच्यानंतर बियाण्याची निवड कशी करायची, कोणते बियाणे निवडायचे, त्याचं अंतर काय ठेवायचं, त्याच्यानंतर लागवडीच्या नंतर बियाणं निवडायचं की रोप निवडायचे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपण त्यांना आळवणी म्हणजे ड्रिंचिंग किती दिवसांनी आणि कोणती करायची आणि किती आळवणी म्हणजे ड्रिंचिंग करायचे ते सुद्धा पाहणार आहोत. तसंच त्याच्यामध्ये काही शेतकरी ड्रीपवर करणार असतील, बेडवर, मल्चिंग पेपरवर, आणि काही बिगर ड्रीपचे म्हणजेच ड्रीपशिवाय जर करत असतील तर त्याचं खत व्यवस्थापन कसं राहील आणि ड्रीपमधून द्यायचं खत व्यवस्थापन कसं राहील हे सगळं आपण पॉईंट टू पॉईंट पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला चांगल्यात चांगली माहिती भेटेल. तर चला आपण जमीनच्या संदर्भात सविस्तर पाहून घेऊया.
खरं तर हे जे वेलवर्गीय पीक आहे याच्यामध्ये टरबूज याची निवड करताना पाणी असणं खूप महत्त्वाचं आहे. ह्या पिकाचं जे कालावधी हे कमी असून हे जास्तीत जास्त उन्हाळ्यात मागणी असल्यामुळे शक्यतो फेब्रुवारी मार्चमध्ये, जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये याची लागवड जास्त प्रमाणात केली जाते. तर जमीन ही काळी कसदार, पाण्याचा निचरा होणारी चांगली जमीन निवडून घेणे. त्याच्यामध्ये आपण जे खत आहे हे सिंगल सुपर फॉस्फेट किंवा फॉस्फरसचं प्रमाण हे जास्त लागतंय, त्याच्यामुळे आपण एकरी कमीत कमी 3 ते 4 सिंगल सुपर फॉस्फेट आणि शेणखत 5 ते 6 ट्रॉल्या एकरीच्या हिशोबाने सांगतो, हे मिश्रण करून डवरणी करून घ्यावे. व त्याच्यानंतर जे बेड बनवायचे हे बेड आपण 6 फुटाच्या अंतरावर बेड तयार करणे. 6 फुटाचा अंतर आणि मल्चिंगची जर व्यवस्था होत असेल तर मल्चिंग पेपर टाकून 6 फुटाचे बेड तयार करणे. बेड भरत असताना बेडमध्ये सुडोमोनास हे आपण ज्यावेळेला बी लावणार आहे किंवा जर आपल्या मार्केट किंवा आपल्या गावाजवळ किंवा ज्या शेतकऱ्यांकडं नर्सरीची व्यवस्था असेल शक्यतो त्यांना नर्सरीमधून बी रोपं आणायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जी व्हरायटी पाहिजे ती ॲडव्हान्समध्ये बुकिंग केली तर नर्सरीवाले सुद्धा आपल्याला ते बनवून देऊ शकतात, रोपं तयार करून देऊ शकतात. जर तशी व्यवस्था नसेल तर आपण बियाणं हे टोकन करून सुद्धा लावू शकतो. परंतु लावायच्या आधी किंवा रोपं लावायच्या आधी 4 ते 5 दिवस आधी आपण सुडोमोनास एकरी 2 ते 3 लिटर हे याचे हे टाकून द्यायला पाहिजे, जेणेकरून बुरशीचा जास्त प्रादुर्भाव तसंच सुतकृमी याचा प्रादुर्भाव जास्त होणार नाही. तर आपण हे बेड तयार केल्याच्या नंतर हे आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बरेच शेतकरी रोप किंवा बियाणं हे या संदर्भात विचारतात, तर वाण जाती कोणती लावायची आहेत, तर पब्लिक व्हरायटी जे आहेत हे किरण आहे, मेलिडिओ आहे, त्याच्यानंतर सिंभा म्हणून आहे, ह्या व्हरायट्या जास्त प्रमाणात चालतात, कारण मार्केटमध्ये 1000पेक्षाही जाती जास्तीच्या आहेत. बऱ्याच कंपन्या नवनवीन संशोधन करून चांगल्या प्रकारच्या जाती तयार करत आहेत, तर त्यापैकी आपल्या मार्केटनुसार आपण ती व्हरायटीज निवडू शकतो. एकरी बियाणे हे 200 ते 250 ग्राम लागते, तर त्या हिशोबानं आपण बियाणे खरेदी करायला पाहिजे. अंतर आणि 2 ओळीतलं अंतर आणि 2 रोपातील अंतर याच्यावर सीड रेट किंवा बियाणं ठरल्या जाते, तर त्या हिशोबानं आपण पाकिट परचेस करायला हरकत नाही. रिंभा महिकोची जी आहे किरण, त्याच्यानंतर मेलिडिओ ह्या व्हरायटीपैकी कोणतीही व्हरायटी निवडू शकता. त्याच्यानंतर लागवड झाल्याच्या नंतर आता आपण हे टरबूजच्या जाती सांगितले, खरबूजचे पण जाती सांगून देऊ. त्याच्यामध्ये कुंदन आहे, बॉबी आहे, केसर आहे, नामधारी सीडची 915 आहे. लागवडीचा हंगाम हे 15 डिसेंबर ते 15 फेब्रुवारीपर्यंत आपण हे थंडी किंवा जे वातावरण आहे त्यानुसार आपण लावू शकतो. ज्याच्याकडे हलकी जमीन आहे, पाण्याची व्यवस्था कमी आहे, ते 15 डिसेंबरपासून सुद्धा लावू शकतात. उन्हाळीमध्ये 15 फेब्रुवारी 15 मार्च पर्यंत आपण लावण्यास काही टरबूज खरबूज लावण्यास काही हरकत नाही, कारण जमिनीची क्वालिटी आणि पाण्याची व्यवस्था याच्यावर लागवडीचा पिरियड डिपेंड आहे. लागवड पद्धत ही जमिनीच्या मगदुरावर अवलंबून आहे. जमीन हलकी असेल तर 5 बाय 1 आणि भारीची जर असेल तर 6 बाय 1, 6 बाय 1.5 वर आपण लागवड करू शकतो. आणि प्रति झाड किंवा प्रति वेल हे आपल्याला 4 ते 5 किलो हे उत्पन्न घ्यायचं आहे, जेणेकरून प्रत्येक घरामध्ये आता छोटे छोटे फॅमिली झाले, लहान लहान फॅमिली झाल्यामुळे आईस बॉक्स जे की फॅमिली पॅक 2 ते 2.5 किलो, 1.75 किलो असे फळ तयार आपल्याला प्रति वेल किंवा प्रति झाड हे 2 फळ घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला एका झाडापासून 4 ते 5 किलो उत्पन्न घ्यायचे आहे. या हिशोबानं नियोजन करणं पण खूप गरजेचं आहे. जास्तीचे फळ लावून साईजमध्ये घट येऊ शकते किंवा क्वालिटी खराब होऊ शकते, त्याच्यामुळे प्रति वेल प्रति झाड आपल्याला 2 फळ हे पुष्कळ आहेत, ज्याचे वजन 1.75 ते 2.5 किलोपर्यंत येईल आणि प्रति झाड 4 ते 5 किलो आपल्याला उत्पन्न मिळेल. ज्याच्याकडे ठिबक नाहीये, ज्याच्याकडे ड्रीप नाहीये, जे पटपाणी देणार आहेत त्यासाठी आपण आता खत व्यवस्थापन सांगतोय. हे खत व्यवस्थापन करताना एकरी 2 बॅग DAP, 1 bag muriate of potash, 50 ते 80 किलो निंबोळी पेंड, तसंच त्याच्यामध्ये कार्बोफ्युरॉन हे 3% GR असलेलं असं एक खताचं मिश्रण करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण बेड ज्या वेळेला बनवणार आहोत त्यामध्ये याचं मिश्रण करून बेड भरून घ्यायचे आहे. ज्याच्यामध्ये बेडची व्यवस्था करणार आहे त्याच्यामध्ये ह्या खताचं सगळं मिश्रण करून आपण बेड तयार करायचे आहे. टरबूज किंवा खरबूज पिकामध्ये लागवड झाल्याच्या नंतर काही महत्त्वाच्या आळवणी किंवा ड्रिंचिंग आहेत. ज्या वेळेला रोप लावल्याच्या नंतर 3 दिवसानं रिडोमिल गोल्ड किंवा एलिएट हे 500 ग्रॅम 200 लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून त्याला प्रथम आळवणी करायची आहे. त्याच्यानंतर आपण पहिले रोप लागवडीच्या नंतर 3 दिवसानं आणि त्याच्यानंतर 6 दिवसानं ही दुसरी आळवणी करणार आहोत. थायमॉक्झाम 30% अधिक बुरशीनाशक, त्याच्यामध्ये साप घेऊ शकता किंवा रिडोमिल गोल्ड घेऊ शकता. तर हे 6 दिवसानं 200 लिटर पाणी तयार करून 6 दिवसानं आळवणी करायची आहे. आणि त्याच्यानंतर 9व्या दिवशी चांगली वाढ, जसं बॅलन्स खत आहे 19 19 19 अधिक ह्युमिक याचं 200 लिटरचं द्रावण तयार करून प्रति झाड या हिशोबानं आपण पूर्ण 1 एकरला आळवणी करायची आहे. ड्रीप नसल्यास खत व्यवस्थापन. आता ज्या शेतकऱ्याकडे ड्रीप नाही तर त्याला खत व्यवस्थापन करायचं असेल तर लागवडीच्या नंतर 15 दिवसाने 20-20-0-13 एकरी 2 बॅग प्लस ट्रिपल मॅक्स ज्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रन्स आहे असे 12 किलो, 10 ते 12 किलो हे दोन्हीचं मिश्रण करून आपल्याला झाडाला प्रति एकर द्यायचं आहे. लागवडीच्या नंतर 40 ते 45 दिवसानं DAP 2 bag अधिक म्युरेट ऑफ पोटॅश, कारण पोटॅश 40 ते 45 दिवसाच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये गोडवा निर्माण करण्यासाठी तसेच फळ फुलधारणा जास्त प्रमाणात देण्यासाठी DAP आणि पोटॅश, DAP 2 bag अधिक 50 किलोची म्युरेट ऑफ पोटॅशची बॅग आपल्याला 40 ते 45 दिवसांनी द्यायचं आहे. त्याच्यानंतर जे तिसरं खत आहे हे 60 ते 65 दिवसांनी द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण 20-20-0-13 आणि पोटॅशियम सोनाईट ज्याच्यामुळे शर्कराचं प्रमाणसुद्धा वाढते आणि रवाळदार तसंच गोडवा निर्माण करण्यासाठी पोटॅशियम सोनाईटचं आवश्यक आपण काढणीच्या आधी वापर करणार आहोत. तर 60 ते 65 दिवसाच्या नंतर आपल्याला 20-20-0-13 एकरी 1 बॅग आणि 25 किलो पोटॅशियम सोनाईट हे आपल्याला 60 ते 65 दिवसाच्या नंतर द्यायचं आहे. लागवडीपासून 9 ते 12 दिवसांनी ड्रीपमधून आपल्याला विद्राव्य खते किंवा बुरशीनाशके जे द्यायचे आहे हे 9व्या दिवशी calcium nitrate, boron, calcium nitrate 5 kilo, boron 1 kilo अशा हिशोबानं आपल्याला 9 ते 12 दिवसाच्या दरम्यान द्यायचं आहे. त्याच्यानंतर 18 दिवसांनी 12-61-0 5 किलो ह्या प्रमाणात द्यायचं आहे. त्याच्यानंतर 21व्या दिवसांनी मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो द्यायचं आहे. 24व्या दिवसांनी झिंक सल्फेट इड्डा चिलेटेड आणि मॅग्नेशियम सल्फेट असे आपल्याला स्प्रेइंगमध्ये घ्यायचं आहे किंवा बुडाला सुद्धा तुम्ही ड्रिपद्वारे सोडू शकता. 27 दिवसानं फॉस्फरिक ॲसिड किमान 3 लिटर प्रति एकर आपल्याला लागवडीच्या 27 दिवसाच्या नंतर ड्रिपद्वारे सोडायचं आहे. तर हे झाले आपले ड्रिपमधून जे विद्राव्य खतं किंवा बुरशीनाशक आहे हे आपण ड्रिपद्वारे आपण सोडणार आहोत. तर पुढचा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे मार्गदर्शनासंदर्भात किंवा हे जे मी आतापर्यंत तुम्हाला जी माहिती सांगितली आहे त्याच्यामध्ये जर जी माहिती समजली नसेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करून मला कॉमेंट करा, जेणेकरून मला तुम्हाला ज्या गोष्टी समजल्या नसेल ते मी तुम्हाला त्या संदर्भामध्ये रिप्लाय देण्याचा प्रयत्न कराल. तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की आपले जी सूचना आहे ती मला नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका, लाईक मात्र जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.